नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जवळजवळ एकीकडे कन्नड आणि एकीकडे मराठी, म्हणजे महाराष्ट्रानं त्याच कन्नड म्हणजे कर्नाटकात असलेल्या मराठी भाषिकांसाठी अभिवृद्धी करायची. जसं आज मद्दगिरी साहेब आणि सोमाना साहेब आलेले, तसंच एक अभिवृद्धी कन्नड अभिवृद्धी करण्यासाठी एक इथं ठरलेली गाव आहे, त्या गावातनी त्यांनी निधी द्यायचा, तिकडच्या गावातनी महाराष्ट्रानं निधी द्यायचा, अशी थोडीफार देवाणघेवाण या निमित्तानं झालेली आहे. की आपल्याला माहिती आहे का बघा की ज्या वेळेस महाजन आवा आयोग आला की मला वाटतं स्वातंत्र्याच्या नंतरच, त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की भाषिक प्रांत होणं गरजेचं आहे आणि त्या भाषिक प्रांतानुसार आपण म्हणजे जवळजवळ मला वाटतं आपल्या तालुक्यातली साधारणतः एकसष्ट का बासष्ट गाव आहेत ती आपण कर्नाटकात जातोय. त्याच्यानंतर अक्कलकोटमधली सव्वीस का सत्तावीस गाव आहेत ती कर्नाटकात जातात. आणि त्याच प्रकारे आज बेळगाव आणि हा भाषिक प्रांत आपण भाषेनुसार खरं तर होणं गरजेचं होतं. म्हणजे हा आतापर्यंत जो विषय आलाय तो होत नाही. त्यावेळेस जे काही केंद्र शासनाचं धोरण असेल किंवा राज्य शासनाची ज्या त्या राज्यांची धोरणं वेगवेगळे त्याप्रमाणे ती धोरण त्याच्याप्रमाणे लाभ राबवलं गेलं, म्हणून आजपर्यंत हा विषय नाही आहे. ठीक आहे, काही ठिकाणी धोरणात्मक विषय जे येतात, आता मला मला सांगा की कन्नड भाष कन्नड भाषेचे शिक्षक, मराठी भाषेचे शिक्षक, उर्दू भाषेचे शिक्षक, हे तिन्ही भाषेचे शिक्षक काही प्रमाणात सगळीकडेच कमी आहेत. का महाराष्ट्रातच कमी आहेत असं नाही, यांच्याकडे बी कमी आहे. निमकडे बी तमाम शिक्षक फुलफिल शंभर टक्के ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲ, बरोबर ना मतेगिरी सर? म्हणूनच म्हणतोय की एक काहीतरी धोरण आणि त्याला जे केंद्राचं शैक्षणिक आरटीआय आरटीआयचं धोरण आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे एक किती तर प्रत्येक राज्याला हा आहे नियम, हा फक्त महाराष्ट्रालाच नाही किंवा कर्नाटकालाच नाही, सगळ्याच याला आहे की प्रत्येक प्रशासकीय ह्याच्यात किती टक्के रिझर्वेशन सॉरी किती टक्के रिक्त पद असावी ह्यालाही काहीतरी धोरण ठरलेलं आहे.
प्राथमिक शिक्षकांचा विषय प्राथमिक शाळांना गव्हर्नमेंटच्या आणि गव्हर्नमेंटच्या वेगवेगळे असेल त्यांचं धोरण वेगळं आहे. तर ज्या पद्धती
म्हणजे म्हणूनच म्हणतोय की ठीक आहे, थोडेफार कन्नडच्या बाबतीत आमचं थोडंफार शासनाचं किंवा ह्याचं चुकलंही असेल, पण त्याचा योग्य तो न्याय मागण्यासाठी जे काही पाठपुरावा एक लोक लोकप्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं करायला पाहिजे ते शासनाच्या निदर्शनास या ठिकाणी आणून दिलेला आहे.
अशी जवळजवळ आठशे शेहेचाळीस गावं ही आयडेंटिफाय केलेली आहे शासनानं.
म्हणून तर आज इथं जे आर पडला.
म्हणजे आणि या ह्याच्यात
म्हणजे एकीकडं आता उर्दूची तर सगळ्यात यांच्याकडे बी तीच आहे. कर्नाटकात सुद्धा मी घेतलेली माहिती निम्मले मी उर्दू शिक्षक नम्मले येणारे ट्वेंटी वन पर्सेंट रिक्त पद नाव ನಮ್ ಕಡೆ म्हणजे ಏನ್ ಸರ್ ಅಷ್ಟೇ, ನಮ್ ಕಡೆ ಇದು ಪೋರ್ಷನ್ ಟ್ವೆಂಟಿ ತ್ರೀ ತನಕ ಬರ್ತದೆ. म्हणजे अशा पद्धतीची प्रत्येक राज्याची ध्येय धोरणात्मक, सगळ्यात मेन महत्वाचं ज्या पद्धतीनं माध्यमिकला महाराष्ट्र शासनानं तुम्हाला मोकळीक दिलेली आहे तसं त्याचा वापर आपण किती पत करतो. आमच्या बाळून तेच मांडलं की साहेबांच्या समोर तेच मांडायचा प्रयत्न केला की माध्यमिकला साहेब गडी गडी भागाकडनं, जे गडी कन्नड अभिवृद्धीकडनं आजपर्यंत मी काढलेला आकडा सांगतो जवळजवळ चोवीस कोटीचा आहे. चोवीस कोटी अधिकृत सांगतोय मी. मी एकेकाळी मंतेगिरी साहेबांच्याकडे गेलो होतो त्यावेळेस मला वाटतं अध्यक्ष दुसरे होते, म्हणजे ती माहिती काढायलाच गेलो होतो. म्हणजे एकीकडं ते कन्नड अभिवृद्धीसाठी निधी देतात, पण त्याचा आपण वापर कितपत योग्य करतो हे आज आमच्या बावरे या ठिकाणी म्हणतात, हेही मान्य करायला पाहिजे. म्हणून ज्या त्या गोष्टी ज्या त्या राज्याच्या ध्येय धोरणानुसार असतात किंवा त्या आरटीआय ऍक्ट केंद्राच्या आरटीआय ऍक्ट नुसार असतात, थोडंफार ह्याच्यात राज्याच्या पॉलिसीनुसार थोडीफार बदल होतात, नाही असं नाही, किंवा थोडेफार कमी मिळतात. आता काही ठिकाणी आम्हाला कर्नाटक राज्यानं जे आता आम्ही ह्याच्यात काय बरं खोजानवाडीत गेल्यानंतर म्हणजे मेंढीगिरीत गेल्यानंतर आम्हाला तिथं त्यांनी त्यांच्या भागात त्या गडी अभिवृद्धी भागाकडनं महामंडळाकडनं आम्हाला तिथं काय म्हणतात सभा मंडप मिळालं. म्हणजे जे काम चांगलं आहे ते चांगलंच काम म्हटलं पाहिजे आणि त्याचा त्या निधीचा आपण बी सगळ्यांनी योग्य तऱ्हेनं या ठिकाणी आज त्याचा विनियोग केला पाहिजे. असंच आता गुड्डापूर धानामध्ये हे सगळ्या कर्नाटकातल्या लोकांचं एक धार्मिक स्थळ आहे. गुड्डापूरला सगळ्यात मोठा निधी आपल्याला मिळाला. आपलं समुदाय भवन त्या त्या तुमच्याच विभागाकडनं झालं. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ನೀವು ಜಾಗ ಖರೀದಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈಗ ಅಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಸಮುದಾಯ ಭವನ ಈಗ ಆಗ್ಯದ आणि त्याच्यासाठी जवळजवळ तेरा कोटी रुपये आपल्याला कर्नाटक गव्हर्नमेंटनंच दिले. हे अशा पद्धतीची देवाणघेवाण दोन्ही राज्यात किंवा इतर राज्यात, जसं अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की हा विषय चौदा राज्यांचा, हे चौदा राज्यांच्या ठीक आहे, काही ठिकाणी आपण म्हणतो की आपल्या मराठीत एक म्हण आहे की दोन्ही घरचा पाहुणा उपाशी, असं होतं का नाही? तसंच प्रकार काहीसा भाग आपल्या या काही कन्नड भाग आणि काही मराठी भाग अशा पद्धतीचं थोडंफार, पण एक आहे की ज्या गोष्टी आपल्याला नाही त्या गोष्टी प्रशासनाच्या माध्यमातून आज रेकॉर्डला आलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं आज ते काम होत आहे. निश्चितपणानं येणाऱ्या काळात मी मगाशी सोमाना साहेबांना तेच म्हटलं की आपले आपण असे तुम्ही हाय पॉवर कमिटीकडे जे काही इश्यू मी काही थोडेफार नोंदवतो, तुम्ही थोडेफार नोंदवा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.